नाही. नेटवर्कचं थोडंफार इश्यू होते का काही ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. live घेऊन आलेली आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, आता नेहमी live जे आहेत ना ते 2 वाजताच्या टायमावर होणार आहे. तर 2:05 2:10 असं टाईम आपलं राहणार आहे, कारण की फेस्टिवल सीझनमध्ये कस्टमरांची भीड खूप जास्त आहे आणि थोडंफार अजमेरा फॅशनमध्ये काम चालत आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजून करत आहे आणि तुमच्यासाठी पूर्ण सर्व्हिस अवेलेबल करवली जात आहे. तर live सेशन स्टार्ट झालेलं आहे. नेहमी शुक्रवारच्या दिवशी आपण येत असतो live ला. तर कोणी कोणी आलेले आहे नक्की मेसेज करा. नमस्कार, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आजचा मुख्य टॉपिक म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन, म्हणजे तुम्ही ऑनलाईन कसं घेणार किंवा ऑनलाईन बिझनेस कसं करणार आणि त्याच्यासोबत तुम्ही विकणार कसे, व्हिजिट करून कशा पद्धतीने तुम्ही माल घेऊ शकता, हे दोन्ही विषयावर आपण बोलूया. परफेक्टली तुम्हाला माहिती मिळणार आहे या live सेशनमध्ये. तर कंटिन्यू करा, लवकरात लवकर या. 2 मिनिटं वाट बघू आपण. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे उद्याच्या वेळेस म्हणजे उद्या इथे सुरतला उतराण म्हणतात, आपल्या इकडे मकर संक्रांती म्हणतात, तमिळनाडूला पोंगल म्हणतात आणि पंजाब साईडला असतात ना ते लोक लोहरी म्हणतात ह्याच फेस्टिवलला. तर तसं फेस्टिवल येणार आहे खूप लवकर, म्हणजे I think something आज आपलं बैल नाचवण्याचा कार्यक्रम होणार आहे उद्याच्या दिवशी बैल गावाला गावाला तसं असतं. तर तुमच्या इथे काय असतं ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आमच्या इकडे बैल नाचवतात. तर तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीची खूप खूप मनापासून शुभकामना. तर आज आपण बोलणार आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे का आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने कशा पद्धतीने विक्री करू शकतो. बघा, व्यवसाय करायचा आहे, त्या व्यवसायाला आपल्याला पुढे घेऊन जायचे, तर तुम्ही ऑनलाईनही घेऊन जाऊ शकता आणि ऑफलाईनही घेऊन जाऊ शकता. व्हिजिट करूनही तुम्ही कस्टमर अट्रॅक्ट करू शकता. आणि ऑनलाईन म्हणजे आताच्या जनरेशनच्या हिशोबाने ऑनलाईन खूप जास्त चालतं, पण आताचे असेही लोक आहेत जे आपले आई वडील आहेत जे व्हिजिट करूनच कपडा माल बघतात, कोणताही प्रॉडक्ट डोळ्याच्या समोर बघतात त्याच्यानंतरच ते घेतात, कारण की आपले पैसे जातात. ज्यांना पैशाची व्हॅल्यू आहे ते लोक आताही जाऊन दुकानात प्रत्यक्ष व्हेरायटी बघतात, त्याची प्राइस बघतात. आणि तशा पद्धतीने आपण या विषयावर बोलूया, ऑनलाईन आणि ऑफलाईन. तर बेसिकली ऑनलाईन कसं असतं, ऑनलाईनमध्ये तुम्हाला अपडेट करायचं असतं, तुमची जॉब आहे तर तुम्ही करू शकता. म्हणजे ऑनलाईन असं प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्ही कोणत्याही वेळेस तुम्ही काम करू शकता. तुम्हाला जसं टाईम मिळतं तुम्ही रात्री करू शकता, तुम्ही सकाळी करू शकता, तुम्ही दुपारी करू शकता. तुमच्या टाइमाच्या अनुसार तुम्ही हे काम करू शकता. म्हणजे ऑनलाईनमध्ये कसं आहे, आपल्याला सहज एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगते, आपल्याला सहज कपडे घ्यायचे किंवा काही वस्तू का घ्यायची आपल्याला ऑनलाईन, तर आपण प्रत्येक वेळी कधी फ्री असले ज्वेलरी घ्यायची किंवा तर आपण बघत असतो, म्हणजे ऑर्डर करायची तर आपण बघत असतो. म्हणून ते वस्तू का ऑनलाईनमध्ये कधीही बुक होऊ शकते, त्याचं काही प्रोसेसिंग नाही आहे का हां त्यांनी राईट केलं का नाही, त्यांनी बिल दिला का नाही. बिल ते येतो, असं नाही का बिल नाही येते, बट त्याची प्रोसेसिंग असते. जसं व्हिजिट करून घेतात तर आपल्याला पैसे द्यायला लागतो, त्याच्यानंतर मालाचा बिल घ्यायला लागतो किंवा मालाची जे घेतलेले आपण तो मालही घ्यायला लागतो आपल्याला सोबत. तर अशी प्रोसेसिंग असते. तर हे दोन्ही वस्तू का प्रत्येक जागेवर परफेक्टली ऑनलाईन ऑफलाईनवर कधी भारी नाही पडणार आणि ऑफलाईन ऑनलाईनवर कधी भारी नाही पडणार. का नाही पडणार? कारण की तुम्ही जो माल विक्री करताय ना तो माल आहे कपडा. कपड्याची प्रत्येक गरज सर्वांना आहे, छोट्या मुलांपासून मोठ्यापर्यंत आहे. आज आपण बोलूया हा कपडा कुठे कुठे विक्री होतो, हा कशा पद्धतीने विक्री होतो आणि कशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन आपण सर्वात अगोदर समजतोय म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने कॅटलॉग मिळणार आहे. कॅटलॉग तुम्ही तुमच्यापाशी घेऊ शकता. हे पर्टिक्युलर आज एक मॉडेल आहे, तर ते मॉडेलचं तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे. अशाच पद्धतीने वेअर कशी होणार आहे, साडीची जी डिझाईन आहे, जशी ही काठपदरची साडी आहे, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी छान सिरोस्की डायमंडचं काम केलेलं आहे. सिल्कमध्ये हा कपडा राहणार आहे, अगदी भारी डिझाईन पण अगदी भारी. तुम्ही पल्लू बघू शकता आणि त्याच्या खाली निऱ्या बघू शकता, निऱ्याही तुम्हाला एकदम परफेक्टली मिळणार आहे. म्हणजे हे राहणार आहे कॅटलॉग, फोटो पिक्चर ज्याला म्हणतो ते फोटो पिक्चर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या एक लिंकमध्ये तुम्ही पाठवू शकता. स्वतःची एक लिंक जनरेट करून त्याच्यावर पर्टिक्युलर असेच प्रॉडक्टांचे फोटो अपलोड करू शकता. कस्टमर जे घेतात त्यांचंही तुम्ही अपलोड करू शकता. किंवा तुम्ही स्टेटस, आताच्या टायमामध्ये स्टेटस लावणं अगदी सोपं काम आहे. चालता चालता फिरता फिरता स्टेटस लावू शकतो आपण स्वतः. कुठे बाहेर गेल्यावर 4 स्टेटस लावतो, आम्ही इथे चालले, आम्ही तिथे चालले. तर हे काय आहे, हे स्टेटस लावणं आहे. आणि ह्याच्यानेही तुम्ही बिझनेसमध्ये इन्क्लूड करून चांगला नफा घेऊ शकता, म्हणजे स्टेटस. किंवा तुम्ही सोशल मीडियाचा यूज करत असेल तर तुमच्यापाशी फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, तिथे तुम्ही फोटो वगैरे साड्यांचे कलर डिझाईन अपलोड करू शकता. ज्यांना घ्यायचे ते तर घेतात, तुमचा नंबर पण तुम्ही जनरेट करू शकता. एक तुम्ही तुमचा स्वतःचा एक कार्ड बनवू शकता. म्हणजे कार्ड कसं असतं, व्हिजिटिंग कार्डसारखं, ते कोणत्याही ॲपवर तुम्ही करू शकता. नाव लिखा, ॲड्रेस लिखा, ॲड्रेस लिखायचे तर लिखा, नाही तर नाव आणि मोबाईल नंबर नक्कीही लिखा, ज्याच्या कारणानेही कस्टमर येत असतात. तर हे झालं ऑनलाईनचं. आणि ह्याच्यासोबत जर तुम्हाला कोणी ना कोणी म्हणजे एकदम कंटिन्यू माल विकायचे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, तर आता खूप सर्व कंपनी आहेत जे आपल्याला सपोर्ट करते, जसं काय मीशो आहे, मिंत्रा आहे, अमेझिंग आहे, ते सर्व ॲप काय त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली कलेक्शन अपडेट करू शकता. त्यांच्यावर त्यांना तुम्ही द्या, ते पार्सल कुठे लावायची, काय करायची, त्यांची प्रोसेस जाणून घ्या, त्यांची माहिती काढा तुम्ही, त्याच्याने तुम्हाला समजेल. त्याच्यावर पण तुम्ही हे सर्व ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सेल आउट करू शकता. 2 ते 3 तास खूप आहे हा व्यवसाय तुमच्यासाठी. 2 ते तासामध्ये तुम्ही हा व्यवसाय करू शकता. तर आता आपण गोडाऊनमधनं आलेले आहेत आणि पुढे जाणार आहे काउंटरमध्ये.
चल पीछे
काउंटरवर कशा पद्धतीने पर्चेसिंग होते, कशा पद्धतीचे प्रॉडक्ट आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे.
ऐसा क्यों पकड़ गया तो?
तर या बाजूला आपण आलेले सूट म्हणजे ड्रेस मटेरियलचे कलेक्शन चा डिपार्टमेंट आहे. इथे तुम्ही पाहू शकता भरपूर कलेक्शन आहे, कोणतीही जागा तुम्हाला रिकामी नाही मिळत आहे. पाहू शकता खूप सर्व कलेक्शन आहे. जर तुम्हाला ड्रेस मटेरियलचा बिझनेस करायचे तोही उत्तम आहे. ह्याच्यानंतर आपण जाणार आहे तिथे गाऊन सेक्शनमध्ये. गाऊन सेक्शनमध्ये जायच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे का तुम्ही ऑफलाईन बिझनेस कसं करू शकता. ऑफलाईन म्हणजे की दुकान करू शकता, शोरूम करू शकता, मॉल करू शकता किंवा तुम्ही एक घरी बसल्या बसल्याही करू शकता. तसा हा ऑफलाईन बिझनेस आहे आणि तोही तुम्हाला काही अडचण नाही येणार, कारण की प्रत्येक लोकांना कपडे लागतात, लागतात, लागतात आणि तीच कपड्यांची रिक्वायरमेंट तुम्ही फुलफिल करताय घरी बसल्या बसल्याही. आमच्यासोबत 7,000 म्हणजे 1 2 3 4 माणसं नाही, 7,000च्याही जास्त महिला घरातनं हा व्यवसाय करून चुकलेली आहेत आणि चांगल्या प्रमाणामध्ये दुकान केलेलं आहे. आणि त्याच्याच पद्धतीने आपल्याला एक पाऊल उचलायचे आणि पाऊल उचलल्यावर काय नाही होणार, प्रयत्न केल्यावर सर्व वस्तू का होते. तुम्ही एक खूप
साले एक नजर से बंद कर दिए।
अगदी छान कविता ऐकली असेल हिंदीची की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
वो देख,
तर तशाच पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. एक छोटीशी म्हणजे आपण आपल्याला लाल जी मुंगी चावते, लाल मुंगी किंवा काली मुंगी जे काही आपण पकडू एक्झाम्पल, त्यांच्यामध्ये किती ताकद असते, आपल्याकरता जास्त नसते, पण तरी तेही प्रयत्न करतात आणि धीरे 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 त्या दगडाला उचकतात, त्या साखराच्या खडाला उचकून उचकून वर नेतात. म्हणजे त्यांचा प्रयत्नच त्यांना सक्सेस घेऊन जातो आणि तो प्रयत्न तुम्ही नक्की करा. मग तुम्ही ऑनलाईन करताय किंवा ऑफलाईन करताय, दोन्ही वस्तू का कशामध्ये अडचण येणार नाही. हा, तुम्ही ऑफलाईन करताय तर तुम्ही ऑनलाईनही करू शकता, दोन्ही वस्तूही करू शकता, ज्याच्या कारण नफा तुम्हाला जास्त मिळेल, कस्टमर जास्त येणार, तर का नाही हा करू शकतो. आणि दोन्ही जर असले ऑप्शन तर नक्की, पण तुमच्यापाशी एकही ऑप्शन नाही आहे तर ही तुमची चुकी, कारण की तुम्ही एक ऑप्शन तर करा.
ऐसे क्यों पकड़ रहा है तू?
जर तुम्ही शिकलेले आहे, थोडंफार तुम्हाला नॉलेज आहे, मोबाईल चालवता सहज येतो, साधारण मोबाईल, असं नाही आहे का पूर्ण इम्पोर्टेड मोबाईल आहे पाहिजे किंवा पूर्ण माहिती पाहिजे आपल्याला, तसंही नाही. साधारण स्टेटस लावणं तेवढी माहिती आहे तुमच्यापाशी तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर प्लेस घेऊ शकता, कारण की कस्टमरांना कलेक्शन हवेत आणि कपड्याचा व्यवसाय म्हणल्यावर प्रत्येकला पाहिजे, तुम्हाला, मला, सर्वांना, म्हणून कपडा जास्त विक्री होते आणि कपड्याचा नफा तुम्हाला मिळू शकतो.
तर ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही करू शकता. आणि दोन्हीसाठी तुम्हाला जर माल घ्यायचा असेल, अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लॅटफॉर्म राहणार आहे. तेही ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही तुमच्या संग जोडू शकता. म्हणजे की तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायचं म्हणताय तर तुम्ही आमच्या संग ऑनलाईन जोडू शकता. 24 आवर्स आमची कंपनी काम करते तुमच्यासाठी, तुमच्या एक पाऊल आणि एक निर्णयासाठी. जोपर्यंत निर्णय नाही घेणार तोपर्यंत तुम्ही अगदी चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही ग्रो नाही करू शकणार. तशाच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी दिली जात असते. तुम्ही व्हिडिओ कॉलनी पण पर्चेसिंग करू शकता, व्हिजिट करूनही पर्चेसिंग करू शकता. Raghukul textile market, Kamela Darwaja, ring road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर अजमेरा फॅशन आलेलं आहे. डाव्या आणि बाव्या दोन्ही बाजूला तुम्हाला अजमेरा फॅशन मिळणार आहे आणि खूप प्रचंड मोठा आहे, तर थोडासा वेळ घेऊन या, कारण की प्रत्येक कलेक्शन तुम्ही पाहू शकणार. तर हे कलेक्शन राहणार आहे गाऊनचे कलेक्शन. गाऊनमध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी मिळणार आहे. लाईट कलर, डार्क कलर, जसं तुम्हाला हवं असेल तसं इथे प्रॉडक्ट अवेलेबल. तुम्हाला जर सरारा गरारा पाहिजे असेल तर सरारा गरारामध्येही खूप सर्व व्हेरायटी. हे जॉर्जेट फॅब्रिक राहणार आहे. या बाजूला गाऊन तुम्ही पाहू शकता, खूप छान गाऊनचे कलेक्शन आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार तर तुमच्यासाठी पर्टिक्युलर लँग्वेज अकॉर्डिंग आमच्यापाशी लँग्वेज अकॉर्डिंग पूर्ण काम होतं. म्हणजे हे जे मॅम आहेत ते कन्नडा ते तमिळ लँग्वेज बोलतात, म्हणजे ज्यांची भाषा जी आहे त्यांना ती वस्तू का दिली जात असते. सर्व्हिस बेटर तुम्हाला मिळणार आहे. तर हा काउंटर राहणार आहे इथे तुम्हाला मिळणार आहे लुंगी, गमछा आणि हे आता 26 जानेवारीच्या हिशोबाने गमछे आता खूप डिमांड मिळते, ते पण मिळते. त्या बाजूलाही तुम्ही बघू शकता टॉवेल वगैरे तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. कलरफुल ऑप्शन गमछामध्ये मिळून जाणार आहे.
ऐसा पकड़ा ना.
महाराष्ट्राला भगवा कलर खूप चालतो, तर हे असेही कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे.
हाँ ब्रो, ऐसे मत पकड़, रिंग बराबर नहीं आ रही है.
हे पहा, हे भगवा कलर तुम्हाला पाहिजे, जसं तुम्हाला collection, colour option, design option पाहिजे तसं तुम्हाला इथे मिळून जाणार आहे.
मेरे को नहीं पता कैसे पकड़ता है भाई. लाइक
आणि ही वस्तू का जर तुम्हाला डिमांडमध्ये आहे तर तुम्ही क्वांटिटीमध्ये मागवायचा विचार केलेला आहे तर क्वांटिटीमध्येही तुम्हाला मिळणार. म्हणजे 200, 500, 1000, 5000 क्वांटिटीमध्ये मागवाल तर तुम्हाला तुमच्या मनपसंत कपड्याच्या अकॉर्डिंग डिझाईन पण करून दिली जाणार आहे. तर आता आपण जाऊया पुढे. तर इथे आहे वेस्टर्न वेअरचं काउंटर. वेस्टर्न वेअरमध्येही तुम्ही पाहू शकता अप्रतिम कलेक्शन आहे. वन बाय वन आपण पाहूया. इथे वन पीस पाहिजे किंवा टी शर्ट वगैरे पाहिजे तुम्हाला, क्रशमध्ये पाहिजे किंवा तुम्हाला अशी फ्रॉक स्टाईलमध्ये पाहिजे, प्रत्येक वेळीस प्रत्येक कलेक्शन नवीन नवीन तुम्हाला अजमेरा फॅशनकडनं मिळणार आहे. कारण की नवीन कलेक्शन प्रत्येक दुकानाची एकदम मेन गरज असते, ती फुलफिल करणार आहे. या बाजूला नाईटीचे कलेक्शन आहे आणि ह्या बाजूला आपण पाहूया तर इथे जे आहेत ना ते गाऊनचे कलेक्शन आहे. गाऊन म्हणजे तुम्हाला लेहंगेचे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला पॅपलोन मिळून जाणार आहे, तुम्हाला सरारा गरारा मिळून जाणार आहे, तुम्हाला लेहंगे, ब्रायडल लेहंगे, स्रायडल लेहंगे प्रत्येक व्हेरायटी मिळणार आहे. तर या बाजूला तुम्ही पाहू शकता अप्रतिम क्वालिटी, कारण की आताचा जो टाईम आहे तो लग्न प्रसंग आहे. लग्न प्रसंगामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये ही वस्तू विक्री होते. तर लेहंगेचेही कलेक्शन तुम्हाला उत्तम क्वालिटीमध्ये मिळणार आहे. सॅमी स्टिच तुम्हाला लेहंगा मिळणार आहे. स्टोन वर्कने पूर्ण भरलेला आहे, लिटरी थ्रेड वर्कने भरलेला आहे, एम्ब्रॉयडरीने पूर्ण काम झालेला लेहंगा मिळणार आहे आणि याच्यासोबत तुम्हाला दुपट्टाही मिळणार आहे, ब्लाऊज पीसही मिळणार आहे.
मस्त चुन्नटी एक से एक.
त्या बाजूला तुम्ही बघणार तर कस्टमर जे आहेत ना ते परचेस करत आहे दुपट्टे वगैरे, म्हणजे लग्नामध्ये हे असे दुपट्टे UP बिहारला खूप डिमांडेड असतात, ते चालत असतात. आणि महाराष्ट्राला सॉल असते आपली, ती चालत असते. म्हणजे आपल्यापाशी जसं असतं ना तसं असतं.
और एक ये देख लो, 400 के रेट में ये चीज़ अच्छी है।
मॅम कहाँ से आए ये सर? सर यूपी से आए सर.
आजमगढ़ यूपी।
नई दुकान है या शुरुआत कर रहे हैं?
नहीं, अभी शुरुआत है.
शुरुआत कर रहे हैं. कलेक्शन कैसे लग रहे हैं आपको?
कलेक्शन बढ़िया है.
जानकारी कैसे मिली अजमेरा फैशन की?
यूट्यूब पे भी.
यूट्यूब से. धन्यवाद सर. तर हे UP वरून आलेले आहेत आणि हे आज सेल संडे आहे याचं आणि आजचा थोडा सण आहे म्हणून इथे थोडासा एक दिवस अगोदर साजरा केला असतो, म्हणून तुम्हाला इथे मॅम जे आहेत ना ते साईडमध्ये दिसत आहे. अदरवाईज युनिफॉर्म असतो आमचा ब्लू कलरचा, नेहमी मी तुम्हाला दाखवत असते. आणि ते पूर्ण कलेक्शन दाखवत आहेत वन बाय वन की कोणचे कलेक्शन जास्त डिमांडमध्ये आहे, कोणची व्हेरायटी जास्त आहे, लग्न प्रसंगामध्ये ही वस्तू का खूप चालणार आहे, तसे हे प्रॉडक्ट राहणार आहे.
391 के है।
छान क्वालिटी, डिझाईन पॅटर्न अप्रतिम मिळणार आहे. जर तुम्ही भेट घेतले तर संपूर्ण कलेक्शन तुम्ही पाहू शकता. या बाजूला प्रत्येक कलेक्शन लेहंग्याचे मिळत आहे, हे पाहू शकता. तिथे तुम्हाला सोफा मिळणार आहे आणि त्या साईडला तुम्हाला असं पूर्ण कलेक्शन दाखवेल ना तशा पद्धतीने हा कॉन्सेप्ट आहे. सर एक लेहंगा ऐसे दिखाइए किस तरीके से हम कस्टमर को दिखाते वैसे. तर मी त्यांना सांगितलं कशा पद्धतीने कस्टमरांना दाखवतात ते तुम्हाला दाखवते. हे पहा, म्हणजे तुम्हाला समजेल का प्रॉडक्ट कशी आहे, कलेक्शन कसं आहे, डिझाईन कसं आहे, ह्याच्यामध्ये दुपट्टा येणार आहे, तो दुपट्ट्याचा लुक कसा येणार आहे आणि कशा पद्धतीने अजून हे संपूर्ण कलेक्शन तुम्ही मेंटेन करू शकता, कोणची व्हेरायटी तुम्ही ठेवू शकता, कपडा क्वालिटी तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये दाखवणार आहे जर तुम्ही व्हिजिट घेतली तर. आणि जर ऑनलाईन घेतला तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे आणि तशाच पद्धतीने तुम्ही ही व्यवसाय करू शकता. या बाजूला लेहंग्याचे भरपूर कलेक्शन आहे. हे पहा, अगदी भारी. इथे तुम्हाला लिटरी थ्रेडवर्क एम्ब्रॉयडरीचं काम आणि स्टोन वर्कचं काम येतं. आणि जर कुणाला अशा पद्धतीने हॅवी कलेक्शन आहे बट तुम्हाला इथे कलरफुल ऑप्शन अगदी भारी मिळत आहे.
शांती करो.
जसं हवं कपड्यांचे कलेक्शन तसं तुम्हाला इथे मिळत आहे. तर तुम्ही भेट घ्या आणि संपूर्ण माहिती घेतल्यावर स्वतःचा व्यवसाय नक्की करा. प्रत्येक वेळी नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. Sari, kurti, dress material, ladies under garment, bottom वेअरचे collection किंवा तुम्हाला दुपट्टे रुमालचे कलेक्शन पाहिजे, कपड्याची भरपूर व्हेरायटी, कारण की Ajmera fashion one of destination आहे जिथे तुम्ही आल्यावर संपूर्ण कलेक्शन आरामात घेऊ शकता आणि आरामात घेऊन तुम्ही सेलही करू शकता. तुम्हाला ऑनलाईन करायचे तुम्ही ऑनलाईन करू शकता, तुम्हाला व्हिजिट म्हणजे दुकान वगैरे किंवा घरातनं सुरू करायचे तुम्ही करू शकता. पण तुमचा एक निर्णयच तुम्हाला सर्वात पुढे घेऊन जाणार आहे. तुम्ही चुकीचा निर्णय घेतला तर तुम्ही चुकीची बाजूला जाणार, तुम्ही चांगले निर्णय घेतला, तुम्ही बेस्ट निर्णय घेतला तर तुम्ही पुढे जाणार. तशाच पद्धतीने नक्की तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विचार करा, अगोदर विचार करा आपल्याला कोणता व्यवसाय करायचा आहे आणि नक्की व्यवसाय करा, कारण की व्यवसाय अशी अपॉर्च्युनिटी आहे जे आपल्या भविष्याच्या इन्कमला वाढवतो आणि ते आपल्याला पुढे घेऊन जातो. तशाच पद्धतीने तुम्हाला इथे भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. जीन्स वेअरचे कलेक्शन हवे असेल तर जीन्स वेअरही तुम्हाला इथे अवेलेबल आहे. वेस्टर्न वेअरचे कलेक्शन पाहिजे किंवा तुम्हाला डेनिमची पॅन्टमध्ये व्हेरिएशन पाहिजे, डिझाईन पाहिजे, हे संपूर्ण कलेक्शन इथे मिळणार आहे. डिझाईन ऑप्शन भरपूर मिळून जाणार आहे. सिम्पल सोबर पाहिजे किंवा रेग्युलर बेसिसमध्ये ब्लॅक कलर आणि फनी स्टाईलमध्ये पाहिजे, मिळून जाणार आहे. मित्रांनो, जे तुम्हाला कपड्याची व्हेरायटी पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही, आणि तुम्ही दोन्ही प्रकाराने विक्रीही करू शकता. तुमच्या मनात जे आहे ना ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तर त्याचंही उत्तर तुम्हाला मिळेल. अदरवाईज तुम्ही ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, पण पैसे कमवायचा जो रस्ता आहे तो नक्की यूज करा, ज्याच्याकारणे तुमचा नफा होणार आणि नफ्याच्या हिशोबाने तुमचे स्वप्ने पुरे होणार. आजची live सेशन इथेच पुरी करते. तुमच्या मनातले कमेंट, तुमच्या मनातले प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या मनातले प्रश्न सांगणार ना तेव्हा मला माहिती पडणार तुम्ही कुठनं आहे आणि काय कसा व्यापार करायचा विचार करताय, उद्योग कशा पद्धतीने करायचा विचार करताय. ते मनातले सर्व प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला live सेशन उद्या म्हणजे नेक्स्ट शुक्रवारच्या दिवशी. तर इथेच live सेशन संपवते. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.